तर नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं मस्तपैकी आपण जंगलातून गिंदोडा खेकडी खणून आणले होत्या, त्याचाच आपण आज काळ्या मसाल्यामध्ये भन्नाट असा रस्सा बनवणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा कशा पद्धतीने आम्ही रस्सा बनवतो चुलीवरचा. तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
मसाला भाजलाय आपण, भाजलाय. पाटा धुवायचं काम चालू आहे. आज लाईट नाही ना, पाटी आपल्याला वाटण करायचे. या काय काय टाकला
तर त्याच्यामध्ये आपण सौदा मसाला, जिरा लसूण, अजून बरेचसे कांदे भाजून घेतलेत, खोबरा आहे, याचं वाटण चालू आहे मित्रांनो.
काय काय टाकलाय मॅडम,
तर बरेच आता आधुनिक मिक्सर आल्यामुळं ही पाट्यावर वाटायची आपली संस्कृती जरा लोप पावत आली मित्रांनो. पण आज लाईट नसल्यामुळं आपण पाटा घेतला आहे मित्रांनो. कधी कधी आपण पाट्यावरचं वाटण करून कालवण बनवतो मित्रांनो. आई तर बनवते नेहमीच. आज अश्विनी पाट्यावर मिरची वाटू आले. मसाले हे बघा, मसाले वाटून तयार आहेत आपला. तर मस्तपैकी हे बघा खेकडी, एवढ्या आपण खेकड आणल्यात, खेकडी आणल्या होत्या, गिंदोड्या खेकडी या खोदून आणल्या होत्या. काहींचे शिंगड्या आहेत, काहींचे शिंगड्या पाकड्या आपण मोडून त्याचा पण आपण ठेचून त्याचा रस्सा काढून घेणार आहे, रस तो आपल्याला. तर मागच्या व्हिडिओमध्ये ह्या खेकडी कशा खणल्या तर त्याचा व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये बघितला नसेल तर त्याचे डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिले, ते पण घ्या मित्रांनो.
कालवणामध्ये टाकायला आपल्या.
बघा बऱ्याचशा खेकडींमध्ये अंडे आहेत मित्रांनो, कारण अंड्यावरती आले होत्या ह्या खेकडी, त्याच्यामुळे ह्या पूर्ण भरीव असतात, मांस त्यांना खूप असतो मित्रांनो. आणि ह्या खेकडी ह्या टायमाला खायला खूप भारी लागतात मित्रांनो. हे बघा आई आपली खेकडं तोडायचं काम चालले. खेकडीच्या पाकड्या जे कवटी असेल, तिचे गुहाट असेल, ती बाहेर काढायचं काम झालं. बघा पटपट पटपट अशा खेकडी आपण आईला पण थोडीशी मदत केली. आणि ज्या खेकडीच्या पाकड्यात तर त्या खेकडीच्या पाकड्या आपण खलबत्त्यात टाकून जरा कुटून घेणार आहे. मिक्सरमध्ये पण लावतो आपण, पण आज लाईट नसल्यामुळे बघा आपण खलबत्त्यातच कुटून त्या पाकड्यांचा आपल्याला रस काढायचा आहे. तो रस टाकल्यानंतर जेवणाला एक वेगळीच चव असते मित्रांनो, एकदम भन्नाट अशी चव असते, तर खूप भारी लागते. तुम्ही पण खेकडे कधी खात असाल मित्रांनो, त्यांचे पाकड्या शिंगड्या असेल त्यांचे आपण असं कुटण वाटण करून त्याचा रस्सा जर अर्क जर त्याच्यामध्ये टाकला आपण वरणामध्ये तर वरण खूप छान लागतं मित्रांनो. तेच वाटण करायचं आपलं काम चालू आहे मित्रांनो. बघा आपली मांजर पण मध्ये मध्ये तिला वास लागल्यामुळं सारखी येत होती मित्रांनो. बघा तर चला तर मस्तपैकी आपलं जे वाटण आहे ते वाटण वाटून घ्यायचं काम चालू आहे आपलं, ते कुटून घ्यायचं काम चाललं आहे ते खेकडींचा पाकड्यांचा. हे बघा बऱ्यापैकी ते आपला रस तयार झालेला आहे त्यांचा अर्क अर्क म्हणून.
हो दे.
आणि त्या गाळणीच्या साहाय्याने, फडक्याच्या साहाय्याने आपण गाळून ते आपले जे वरण आहे त्याच्यामध्ये आपण टाकलं आहे. बघा ज्या पातेल्यामध्ये आपण खेकडी सोलून घेतल्या होत्या, उमदल्या होत्या, त्याच्यामध्ये टाकायचं काम चालू आहे ते. त्याने एक वेगळीच आणि भन्नाट अशी चव लागणार आहे आपल्याला मित्रांनो, त्याच्यामुळे खूप छान होणार आहे. तर तेच बघा, एकीकडे चूल पण पेटवलेली अश्विनीने आणि चुलीवरती मस्तपैकी आपला कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं अश्विनीने. तेल टाकून मग त्याच्यात आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे अजून. तर चला मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्ही बघत असाल, व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा, आपण तो वाटलेला जो मसाला होता मित्रांनो, तो मसाला अश्विनीने त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्याच्यामध्ये मस्त मध्ये तेलामध्ये आपण परतवून घेणार होतो मसाला, जेणेकरून कालवणाला ज्या वाटणाची चव असते मित्रांनो ती वेगळीच असते मित्रांनो. हे बघा, मस्त पैकी ते परतवायचं काम चालू आहे अश्विनीचं, दवडून घेते ती. तर मस्तपैकी मसाला तेलात सोडल्यानंतर थोडंसं त्यामध्ये तो मसाल्याचा जो अर्क होता तो पाट्यावरतून आपण धुवून घेतला होता, तो टाकलं आणि पुन्हा एकदा ढवळून घेऊ आपण चांगल्या पद्धतीने मित्रांनो. ते एकदम सोपी अशी, काही अवघड अशी रेसिपी नाही खेकड्याची मित्रांनो. हे बघा, बाकीचे आपले मसाले आहेत, गरम मसाला पण आणलेला आहे आपण आता, तो पण आपण त्यामध्ये टाकणार आहे मित्रांनो. जरा कालवणाला जरा झटका चव भारी लागावी यासाठी आणला तो गरम मसाला. हे बघा, मस्तपैकी आपलं घट्ट असं वाटण झाले तयार आणि मस्त गरम केलं आपण तेलामध्ये. त्याच्यामध्ये मिरची टाकली, त्यानंतर थोडीशी हळद आणि आपला गरम मसाला ॲड करणार आहे आपण त्याच्यामध्ये. बघा, मिरची टाकलेली, ही थोडीशी हळद टाकली अश्विनीने आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा परतवून घेऊन मग चवीनुसार आपल्याला हे बघा गरम मसाला पण टाकलेला त्याच्यामध्ये. तर पुन्हा एकदा एकजीव करून घेऊ ते मसाले आपले. तसं घट्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आपली. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी घट्ट अशी ग्रेव्ही तयार आहे आपली. ते मसाले एकजीव करून मस्त घट्ट अशी ग्रेव्ही तयार आहे मित्रांनो. हे बघा. तर चला, यामध्ये आपल्याला आपण जे खेकडे आईने उमदून ठेवलेत ते खेकडे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आता. तर चला, चवीपुरतं मीठ पण टाकायचे त्याला त्याच्यामध्ये आपल्याला. ते बघा, अश्विनीने मीठ पण आणलं होतं, मीठ टाकून घेतलं मित्रांनो, जेणेकरून मसाला आपला चांगला शिजेल. तर चला, मस्तपैकी मसाला शिजलेला आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला ते आपण जे खेकडे आपण उमदलेत त्या खेकडी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. बघा, तो आपण घट्टपणा येण्यासाठी तो पाकड्या ठेचून टाकले होते, त्याचं पण घट्टपणा आलेलं आहे. आणि मस्तपैकी आपल्या ह्या खेकडी हे बघा, पिवळे पिवळे दिसत असेल तुम्हाला तरी त्यांचे अंडे आहेत मित्रांनो. सर्वच खेकडी अंड्यावर आलेले होत्या. आणि मस्तपैकी आपण आता हा थोडा वेळ उकळी येऊपर्यंत वाट बघूया त्याची. तर चला, मस्तपैकी जाळं केले आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा रस्सा वाढवायचा आहे, त्याच्यामुळं पाणी बिणी टाकलं. मस्तपैकी जाळं केलं आहे आता कढईखाली आणि मस्तपैकी आता आपलं कालवण थोड्या वेळात तयार होणार आहे मित्रांनो. बघा, तर आता उकळी यायची आपण वाट बघतोय मित्रांनो. तर खूप सुंदर असं आपलं वरण शिजून तयार आहे मित्रांनो, बघा. तर चला या मित्रांनो जेवायला, आपण जेवण बघूयात. तर चला ताटामध्ये शिनू आपल्याला वाढून देते. चला थोडेसे शिंगडे, थोडेशा पेंदी, छोटे छोट्याच खेकडे आपण आणले होत्या मित्रांनो. पण ह्या वेळेस ज्या खेकड्यात मित्रांनो खूप भारी चवीला असतात, त्याच्यावेळी एकदम भारी लागतं मित्रांनो. याचा स्मेल पण खूप भारी येऊ राहिला आपल्याला. चला मित्रांनो या जेवायला, आपण जेवण बघूया. तुम्हाला सांगतो कसं वरण लागलं आज, किती भारी बनवलेलं आहे. वाटण केलेलं पाट्यावरचं काळ्या मसाल्यातलं आपलं झणझणीत खेकडीचा रस्सा तयार आहे मित्रांनो. तर या मित्रांनो जेवायला, या का मस्तपैकी आपला रस्सा, त्याच्यामध्ये आपल्याला आज ज्वारीची भाकरी आपल्याकडं आणि मस्तपैकी झालं मित्रांनो रस्सा. बघा एक नंबर चव आहे मित्रांनो रस्स्याची, एकदम पाट्यावरचं वाटण काळा मसाल्यातलं आणि एकदम भारी रस्सा झाला आहे. बघा हे शिंगडीत मित्रांनो आणि पेंदे पण खूप छान शिजलेत मित्रांनो, पूर्णपैकी मांस आहे त्याला, एक वेगळीच चव आहे मित्रांनो त्याला. तर चला मित्रांनो असं होता आपला व्हिडिओ मित्रांनो, आपला खेकडी खोदण्याचा व्हिडिओ तुम्हाला लिंक मध्ये बघायला भेटेल मित्रांनो. तर चला मित्रांनो कसा व्हिडिओ होता नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, अनेक मित्रांपर्यंत शेअर करा. चला मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो आपली काळजी घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा, लाईक करा, चॅनलला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.